माऊली रामकृष्ण हरी. जर तुमच्या घरामध्ये जर कोणाला म्हणजे नातेवाईकाला, आपल्या घरातील कोणाला सदस्याला पॅरालिसिस अर्धांगवाताचा झटका येऊन गेला असेल तर पॅरालिसिस किंवा अर्धांगवात याच्यामध्ये एखादा हात किंवा पाय किंवा एखादा हात किंवा पाय लुळा पडतो. शब्द जरी ऐकला तरी छातीत एकदम कळा येतात, असह्य वाटतं. हा आजार पेशंटचे हाल बघून त्रासदायक वाटतात. एखादा माणूस रुबाबात जगतो आयुष्यभर आणि जर त्याला उतरत्या काळामध्ये जर पॅरालिसिसचा झटका येऊन गेला तर त्या पेशंटला बघून खूप वाईटसुद्धा वाटतं. तर या पॅरालिसिसवरती काय उपाययोजना आपण करू शकतो या अनुषंगाने हा एक स्पेशल व्हिडिओ तुम्हाला देत आहे. व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक ऐकावा अशी नम्र विनंती मला सर्वांना आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक ऐकल्यानंतर व्हिडिओ लाईक करून सर्वांपर्यंत शेअर करायला मात्र बिलकुल विसरू नका, कारण महत्त्वपूर्ण असा माहिती, महत्त्वपूर्ण विषय मी तुमच्यासमोर मांडत आहे. पॅरालिसिसची कारणं जर अभ्यासली तर कारणं आपल्याला पहिल्यांदा सांगतो का पॅरालिसिस येतो. जर तुम्हाला रक्तदाबाचा इतिहास असेल म्हणजे हाय ब्लड प्रेशर असेल तर त्या अनुषंगाने ट्रीटमेंट लागली चालू करून घ्या, कारण ब्लड प्रेशर वाढल्यामुळं पॅरालिसिसचा झटका येण्याचा प्रकार जास्त असतो. जर तुम्हाला मधुमेह असेल, जर शुगर असेल तर शुगर कमी जास्त काय होते, आपल्याला शुगर नॉर्मल आहे का ती रेंज तपासून घ्या. तुम्हाला मानसिक ताण, मानसिक तणाव, मानसिक चिंता याचा सामना करावा लागत असेल तर तो प्रमाणाच्या बाहेर मानसिक ताण, मानसिक तणाव, चिंता घेताय तर खूप त्रास होतो आणि मग पॅरालिसिसचा झटका येतो. तुमच्या शरीराला जर चांगल्या पद्धतीने पोषण मिळत नसेल तर पॅरालिसिसचा झटका येऊ शकतो. ही साधी साधी सोपी सोपी कारणं आहेत, डिस्टिंग्विश करावं लागतं. आता पॅरालिसिस झटका आलेले जे रुग्ण बघितलं त्यावेळेला बघा काही वेळेला डोळा असा बारीक बारीक होतो, असा असा डोळा बारीक होतो. विशेषतः डोळा, विशेषतः ओठ, विशेषतः गाल याच्यावरती खूप त्रासदायक होतो. अधीरता नावाचा प्रकार झालेला आहे. काही लोक पॅरालिसिस झालेले काही पेशंट बघितले तर त्यांचं तोंड असं वाकडं होतं, असं या साईडला किंवा या साईडला असं वाकडं होतं. बोलताना ते अडखळतात, तत प प करतात. साधं आपण लेखणी जर लिहायचं म्हणलं तरीसुद्धा असा हात थरथर थरथर करतो, असं कोणाला तरी हाताला धरून चालावं लागतं. तर खूप त्रासदायक प्रकार असतो. त्यावरती काही उपाययोजना असतात का? पॅरालिसिसच्या रुग्णांनी लवकरात लवकर उपचार करणं हे गरजेचं असतं. लवकरात लवकर काही म्हणजे लवकरात लवकर गोळ्या औषध चालू करणं किंवा लवकरात लवकर पॅरालिसिस झाल्यानंतर उपचार तात्कालिक मिळणं गरजेचं असतं. हा उपाय मी तुम्हाला सांगतोय, ते उपाय तुम्ही तुमच्या रुग्णांपर्यंत अवश्य पोहोचवा. जेवणामध्ये पौष्टिक पदार्थ हे खूप मोठ्या प्रमाणात असावेत. डायबिटीस जर तुम्हाला नसेल तर तुम्ही काळ्या मनुका ज्यात बिया नाहीत ते चावून चावून खाणं गरजेचं असतं. ज्या लोकांना नीट पोट साफ होत नाही अशांना सुद्धा पॅरालिसिसचा झटका येण्याची दाट शक्यता असते. पॅरालिसिस झालेल्या लोकांनी किंवा पॅरालिसिस पुढे होऊ नये किंवा झटका येऊ नये अजून, तर त्यासाठी पोट साफ होणे याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्रिफळा चूर्ण बाजारामध्ये मिळतं, ते त्रिफळा चूर्णाचा वापर अवश्य करून घ्यावा. साधारण 1 चमचा त्रिफळा चूर्ण एक अर्धा कप गरम पाण्यामध्ये टाकून कोमट पाण्यामध्ये रात्री घेणं हा प्रकार असतो. अभयारिष्ट नावाचा प्रकार, अभयारिष्ट नावाचे जे काही औषध आहे हे औषधसुद्धा साधारण 2 ते 3 चमचे औषध, 2 ते 3 चमचे कोमट पाणी दुपारी रात्री घेताय, पोट साफ चांगल्या पद्धतीने या औषधामुळे राहत असतं. दशमुळारिष्ट नावाचा जो काही औषध आहे त्याचासुद्धा तुम्ही, दशमुळारिष्ट वातासाठी खूप अत्यंत उपयुक्त असतं, याचासुद्धा तुम्ही जवळच्या वैद्यांच्या सल्ल्याने त्याचा वापर अवश्य करून घ्यावा. नाकामध्ये 2-2 थेंब जर तुपाचे टाकले तरीसुद्धा चांगला असा फायदा होतो. साधं आपलं घरातील तीळ तेल किंवा खोबरेल तेल जर तुम्ही ज्या ठिकाणी पॅरालिसिस झालेला आहे त्याला तुम्ही मालिश करायची बघा, हलक्या हातानं मालिश करायची. मालिश करायला सांगतो म्हणून खूप जोरात मालिश करताय त्रास होऊ शकतो. हलक्या हातानं मालिश करायची, जरा रिझवायचं तेल, बेंबीमध्ये तेल रिझवायचं, कानशिलाला थोडं तेल रिझवायचं, डोक्याला तेल रिझवायचं. अशा रुग्णांनी तेल रिझवणं हे अत्यंत गरजेचं असतं. तुम्ही गरम पाण्यामध्ये मीठ किंवा गरम पाण्याच्या पिशवीने शेक घेणं सुद्धा अपेक्षित असतं. एक तेल मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे, हे तेल तुम्ही जर घरी तयार करताय तर त्यात सुद्धा छान पद्धतीने फायदा होऊन जाईल. शेवगा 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 उष्ण गुणात्मक आहे. शेवग्याचा रस साधारण 1-2 कप घ्या, 2 कप तीळ तेल, तीळ तेल चांगल्या दर्जाचं तीळ तेल घ्यायचं, त्यात मिक्स करायचं आणि तुम्ही ते उकळवायचं. फक्त 2 कप तीळ तेल शिल्लक राहिलं गाळून ते वापर करायचं. हे शेवग्याचे तेल ज्यांना पॅरालिसिसचा अटॅक येऊन गेलेला आहे त्यांच्यासाठी अतिशय गुणकारी मोलाचं ठरत असतं. पॅरालिसिस झालेल्या लोकांनी वरून मीठ किंवा लोणचं पापड हे खाऊ नये असा संकेत आहे पूर्वापार काळापासून, तर तुम्ही तो खाऊ नका. वरून मीठ खाणं, कच्चं मीठ घेणं हे अहितकारक असतं. जेवणामध्ये वेळेचं जेवण तुम्ही दुपारी ठराविक जेवण वेळेला 12 ते 1ला जेवण, संध्याकाळी 7 ते 8ला जेवण करायचं. दुपारी शक्यतो झोपू नये. दुपारी झोपल्यामुळं वेगवेगळे त्रास बळावतात, पचनाचे विकार होतात, नीट पोट साफ होत नाही, ढेकरा येतात, करपट ढेकरा येतात, पोट नीट साफ होत नाही, तो एक प्रकार टाळायचा. रात्री जेवण केल्यानंतर आपलं शतपावली करणं हा जो काही प्रकार असतो हा प्रकार अवश्य करून घ्या. तुम्ही एक बस्ती नावाचा प्रकार असतो पंचकर्मातील, तो जवळच्या वैद्यांच्या सल्ल्याने जर करून घेताय तर पॅरालिसिसवरती अतिशय गुणकारी फायदा होत असतो. पॅरालिसिस झालेल्या लोकांनी मन शांत ठेवणं गरजेचं असतं. आपण यातून बरे होणार आहोत, आपण यातून बरे होणार आहोत, आपण यातच अडकणार नाही असं आपल्या म्हणजे स्वतःच्या मनाने सुद्धा त्याला हे केलं पाहिजे आणि घरच्यांनी सुद्धा एक मोरली सपोर्ट करणं गरजेचं असतं. पॅरालिसिस रुग्ण हे बघितलं की वाईटही वाटतं, कारण एक बरेच लोक कसे असतात, करारी वाण्याचे असतात, दरारा असतो आणि नंतर मग दुसऱ्यावर अवलंबून राहिल्यामुळं त्यांना त्रास जो काही भोगावा लागतो त्याचा त्रास त्यांना बऱ्याच प्रमाणात होत असतो. पॅरालिसिस झालेल्या लोकांसाठी आयुर्वेद हा आशेचा किरण आहे. त्यामुळे आयुर्वेदातील उपचार करून तुम्ही पॅरालिसिसवरती मात नक्कीच करू शकता.
तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत जा किंवा मी सांगितलेले व्हिडिओ बऱ्याच जणांपर्यंत लाईक करून शेअर करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओच्या वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली. पांडुरंग पांडुरंग.